होळी रे होळी पुरणाची पोळी. महाराष्ट्रातील प्रत्येक घरात ही पुरणपोळी बनवली जाते आणि मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारी बनवण्यासाठी प्रत्येक गृहिणींचे आटोकाट प्रयत्न असतात. तर त्याच्यासाठीच मी आज खास टिप्स and tricks तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. टीप नंबर वन, पुरणपोळी झटपट होण्यासाठी चणा डाळ शिजण्यापूर्वी एक तास कोमट पाण्यामध्ये भिजत घालावी, म्हणजे चणा डाळ लवकर शिजून येते. टीप नंबर दोन, झटपट पुरणपोळी होण्यासाठी डाळ ही नेहमी कुकरलाच लावा आणि कुकरला लावताना चणा डाळीमध्ये एक चमचा तेल घालावं आणि कुकरच्या झाकणालाही तेल लावून नंतर कुकर बंद करावं, म्हणजे डाळ कुकरच्या बाहेर ओतू जाणार नाही. आणि जर बाहेर शिजवत असाल तर पाण्याला उकळी आल्यानंतरच एक चमचा तेल घालून चणा डाळ शिजायला घालावी आणि त्याच्यावर जो फेस येतो तो चमच्याने काढून टाकायचा, म्हणजे डाळ आपली ओतू जाणार नाही. डाळ शिजवताना डाळीमध्ये थोडीशी हळद घालावी, म्हणजे छान पिवळा रंग येतो आणि चवही छान लागते. पातेल्यात डाळ शिजवताना अधूनमधून सतत ढवळत राहायची, नाहीतर ती खाली करपते आणि चमचा भांड्यावर आडवा ठेवायचा. टीप नंबर पाच, डाळ शिजवताना डाळ जास्त शिजवू नये, नाहीतर पुरण सुकवायला वेळ लागतो, किंवा कमी शिजवू नये, नाहीतर मग पुरण लवकर वाटलं जात नाही. डाळ शिजल्यानंतर त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं. जर त्यात थोडं जरी पाणी शिल्लक राहिलं तर आपलं पुरण पातळ होतं. टीप नंबर सहा, निथळलेली डाळ गरम असतानाच थोडी स्मॅश करून घ्यायची, म्हणजे पुरण वाटतो त्यावेळेला पटकन वाटली जाते. थंड झाली तर वाटली जात नाही, कडक होते. टीप नंबर सात, आपलं पुरण तयार आहे हे कसं ओळखायचं, तर पुरणाचा गोळा तयार होतो की समजायचं आपलं पुरण तयार आहे. दुसरी एक पद्धत म्हणजे तुम्ही जो चमचा किंवा काविलता वापरता तो जर पुरणामध्ये असा उभा राहिला तर आपण समजायचं की आपलं पुरण हे व्यवस्थित पुरणपोळीसाठी तयार आहे. आणि जर काविलता किंवा चमचा पडला तर समजायचं की अजूनही थोडं आपण पुरण शिजवून घ्यायचं आहे. टीप नंबर आठ, पुरण गॅसवरून उतरवल्यानंतर लगेचच गरम गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे. टीप नंबर दहा, समजा पुरण पातळ झालं असेल तर त्यामध्ये दोन चमचे भाजलेले चणा डाळीचं पीठ घाला. लक्षात असू द्या, पीठ भाजूनच घ्या, म्हणजे बेसन घातलं तर पीठ छान आळून येतं आणि बेसन भाजल्यामुळे पुरणाची चवही बदलत नाही. टीप नंबर अकरा, पुरण पूर्णपणे थंड झाल्यावर त्यामध्ये जायफळ पावडर आणि सुंठ पावडर घालावी. गरम असताना जायफळ घातली तर त्याचा वास जातो आणि कडवटपणा पुरणामध्ये उतरतो. टीप नंबर बारा, पुरणामध्ये जायफळ आणि सुंठ पावडर आवर्जून टाकावी, त्यामुळे पुरणपोळी बाधत नाही, कारण आपण चणा डाळ वापरतो ती बाधण्याची शक्यता असते.
टीप नंबर तेरा, पुरण बनवताना साखर आणि गुळाचा वापर करावा आणि गूळ शक्यतो ऑर्गॅनिक जर तुम्ही घेतला तर पुरण थोडं काळपट होतं, पण पुरणपोळी ही चवीला अतिशय खमंग लागते आणि साखरेमुळे पुरणपोळी मऊ होते, म्हणून दोन चमचे साखर आवर्जून टाका. टीप नंबर चौदा, पुरणपोळीसाठी पीठ मळताना पीठ व्यवस्थित बारीक चाळणीने चाळूनच घ्या, पुरणपोळी खूप हलकी होईल. टीप नंबर पंधरा, पिठामध्ये थोडी हळद घातली तर पुरणपोळीला छान पिवळा रंग येतो आणि चवही फार छान लागते. टीप नंबर सोळा, पीठ मळताना मीठ हे प्रमाणातच घालावं. साधारण एक वाटी पिठासाठी एक चिमूटभर मीठ पुरेसं होतं. जर जास्त मीठ झालं तर पुरणपोळी वातड होते आणि जर कमी मीठ झालं तर पुरणपोळी फाटते. टीप नंबर सतरा, पुरणपोळीसाठी पीठ भिजवताना त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल जरूर टाकावं. टीप नंबर अठरा, पुरणपोळीसाठी पीठ आपण चपातीला मळतो त्यापेक्षा थोडं सैल पीठ भिजवायचं आहे. टीप नंबर एकोणीस, पीठ मळताना छान रगडून रगडून मळायचं, म्हणजे पिठामध्ये ग्लुटन तयार होऊन पीठ छान सॉफ्ट बनेल, त्यामुळे आपली पुरणपोळी लुसलुशीत बनेल. टीप नंबर वीस, जर तुम्ही नवशिके असाल किंवा पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल तर पुरणाचा गोळा हा पिठाच्या गोळ्यापेक्षा लहान घ्यावा, म्हणजे सत्तर टक्केच घ्यायचा. जसजसा तुमचा कॉन्फिडन्स वाढत जाईल तस तसा गोळा समान घ्या. आपण मोदकाला पारी बनवतो अगदी तशीच पारी बनवून पारी मध्यभागी थोडी जाड ठेवावी आणि पारीला आतून तेल किंवा पिठाचा हात लावा, म्हणजे प-, पुरणपोळी लाटताना पुरण काठापर्यंत व्यवस्थित स्प्रेड होईल. टीप नंबर एकवीस, गोळा बनवताना डाव्या हाताच्या बोटाने पीठ अलगद वर ओढायचं आहे आणि उजव्या हाताच्या बोटांनी पुरण आत सरकवायचं आहे. अलगद पारीचं तोंड बंद करून व्यवस्थित दाबून टाकायचं, म्हणजे पुरणपोळी लाटताना पुरण बाहेर येणार नाही किंवा कुठेही फाटणार नाही. टीप नंबर बावीस, जर तुम्हाला हाताने पारी करता येत नसेल तर पोळपाटावर लाटून तयार करू शकता. त्यासाठी पिठाचा गोळा घ्यायचा, कडेकडेने पुरीच्या आकारापर्यंत लाटायचा आहे. टीप नंबर तेवीस, पुरणपोळी लाटताना तुम्ही पोळपाटावरती बटर पेपर ठेवून पुरणपोळी लाटायची. असे केल्यामुळे पोळीही इझिली लाटली जाते, अजिबात चिटकत नाही. तसंच पोळी लाटताना पोळपाट फिरवायची गरज नाही. टीप नंबर चोवीस, पुरणपोळी लाटण्यासाठी नेहमी तांदळाचं पीठ वापरावं. हे सरसरीत असतं, त्यामुळे पुरणपोळी लाटताना छान सरकते आणि व्यवस्थित लाटली जाते. पुरणपोळी लाटल्यानंतर पुरणपोळी छान मऊ लुसलुशीतही बनते. टीप नंबर पंचवीस, पुरणपोळीचा गोळा हा लाटण्यापूर्वी हलक्या हाताने दाबून घ्यायचा, जेणेकरून पुरणपोळी लाटल्यावर पुरण हे व्यवस्थित सर्व काठापर्यंत पसरतं. टीप नंबर सव्वीस, पुरणपोळी लाटताना हलक्या हाताने लाटावी आणि शक्यतो कडेकडेने पुरणपोळी लाटावी, म्हणजे पुरण व्यवस्थित पसरतं.
टीप नंबर सत्तावीस, पुरणपोळीला तव्यावर टाकल्यानंतर थोड्याच वेळात पापुद्रे दिसू लागतात तेव्हा हलक्या हाताने आपण पुरणपोळी परतवायची. पुरणपोळी परतल्यानंतर लगेच गॅस मध्यम करायचा म्हणजे पुरणपोळी छान फुगते. पुरणपोळी भाजताना गॅस मध्यम किंवा मंद आचेवरच ठेवा आणि तव्यावर पोळी भाजतेवेळी ती सोनेरी लालसर रंग येईपर्यंत भाजा. टीप नंबर अठ्ठावीस, पुरणपोळी भाज फुगल्यानंतर कडा मात्र कच्च्या राहतात, त्यामुळे त्याला प्रेस करून काविलत्याने हलक्या हाताने प्रेस करा किंवा सुती फडक्याने तुम्ही कडेकडेने दाबून पुरणपोळीच्या कडा व्यवस्थित भाजून घ्या. पुरणपोळी भाजून झाल्यानंतर तुम्ही एखाद्या सुती फडक्यावरती ही पुरणपोळी पसरवून ठेवा. टीप नंबर एकोणतीस, पुरणपोळी स्वतंत्रपणे क्लीन फिल्म किंवा ॲल्युमिनियम फॉईलमध्ये गुंडाळून ठेवा म्हणजे पुरणपोळी एकमेकांना चिकटणार नाही आणि खराबही होणार नाही, ताजी राहील. टीप नंबर तीस, पुरणपोळी तयार झाल्यानंतर त्याला पूर्णपणे थंड होऊ द्या. उबदार असताना साठवून ठेवल्याने पुरणपोळीला पाणी सुटून ओले होऊन खराब होऊ शकतात. टीप नंबर एकतीस, पुरणपोळी ही कटाची आमटी, वितळलेलं कोमट तूप किंवा दुधासोबतही खाता येते. टीप नंबर बत्तीस, पुरणपोळ्या तयार झाल्यानंतर लगेचच डब्यात किंवा एखाद्या भांड्यात ठेवू नका. एखाद्या कागदावर गार होऊ द्या किंवा सुती कपड्यावर पसरवून ठेवा. त्यानंतर पोळ्या डब्यात भरा. संपूर्ण पुरणपोळीचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तेव्हा व्हिडिओ जरूर पहा. पुरणपोळीचा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे. मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर पुरणपोळी बनवताना tips and tricks वापरल्या आणि पुरणपोळी बनवली तर मी शंभर टक्के तुमची पुरणपोळी अजिबात बिघडणार नाही. पुरणपोळी बनवतानाच्या tips and tricks तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.